राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthishankarnana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, रानात आलो होतो. तर रानात काय कामं चालू आहे ते पाहतो एकदा, आहे का. तर ह्या इकडं आहे का पुतण्या नाही का पा मस्त वड्याचं गबळ पेटवलंय आणि ह्या गिन्नी गवत आहे, आहे का नाही. ते तिकडं भाऊन वहिनी काय करतात काय नु दिसले का, थोडे थोडे दिसत आहेत. तर असं चालू आहे, त्यांची कामं चालू आहे. आणि तुमची नानी काय करते ते दाखवतो तुम्हाला मी आता. हं? शेतकरी आहे म्हणल्यावर काय, हां, आहे की नाही. तर हे बा, हे आपला कांदा आहे, पातळच झालाय पण बरा आहे चांगला, असा पोसन मग असा रपकाच्या रपका होईन, आहे की नाही. तर हे असं गावाकडचं वातावरण राहतं, आहे की नाही. ओ गावठी नानी काय, हा नानीचं काय काम चालू आहे पहा ना तुम्ही. हा
काय हे बघा, काय आहे भावा बहिणींना नक्की ओळखा बरं का. हे बघा काय आहे हे,
काय हा
नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का.
कमेंटमध्ये काय सांगा.
हं हं
हा तर नानीचं चालू आहे धने काढायचं काम.
धने काढायचं काम चालू आहे माझं.
हा इथं कांद्यात आहे का आपण धने लावलेली होती वरम्याला वरम हां
हा वरम्याला वरम्याला टाकले होते असे मस्त पैकी असे पेरले कांदे आणि दिले वरम्याला टाकून आडे तिडे, पण लय भारी आले हो.
हा अजून काढायचे आहेत अजून. हा बा इकडं पण आहे, हा बा हा बा इकडं पण आहे, तेव्हा ते पलीकडं पण आहे.
हम्म बरंच राहील
भरपूर असे धने आहेत. माझ्या अंदाजे एक पायली भर धने होती ना.
काय मी जास्त व्हायला बसली.
वासले भारी राहिलं रे
हम्म मग गावरान आहे ना ते धने.
गावरान धने.
हम्म
आणि कालोनाला भाजीला गावरान धने घातले का मग अजून भारी चव येते.
हा मग
तशी मुळात नानीच्या हातालाच लय चव आहे बरं का, अजिबात चवाची भाजी लागत नाही बरं का, एक नंबर चव आहे.
हा हा <laughs> गपचीप सांगा त्याला काय चवच करीत नाही ती, पण मग म्हणायचं तोंडावर.
काय काय
हा पाहिलं का बघा भावा बहिणीनो.
बरं का नाही हो, खरंच आहे का, एक नंबर असं आवडत नाही मला. अशी भारी भाजी स्वयंपाक बनी ने ती बस.
हम्म हा
बरं तर आणि सगळ्यात महत्त्वाचं तिच्या हाताचं आहे का, जर तुम्ही पाट्यावर मसाला वाटून मटण जर खाल्लं ना, मटण
हम्म
एक नंबर लागत. हां हा आता तर पहा बरं का तुम्ही, हा बा कांदे घरचेचे, आता धने घरचेचे, वावा पण आहे तिथं, वावा टाकलेला आहे किती मोठा.
हा का हम्म
हां आणि हवा हवा हे मकात आहे का, मी तिची भाजी टाकलेली, मग मी तिची भाजी घरचीच, कांदे ल लसूण पण आहे, लसूण पण लावलेलं आहे.
मग वरम्याला लसूण लावायले भावा बहिणीनं अशी एक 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 लाईन लावेले अशी वरम्याला.
हा मी घरी बसलो होतो रुसून, हिना वावरात येऊन लावला लसूण,
हम्म मग
आणि मी राहतो दिवसभर बसून.
हा
<laughs>
आता तुम्ही तुमच्याच तोंडानं म्हणून राहील, त्याच्यामुळे मा काय विषय नाही.
अरे मग मा पाय दुखतो म्हणून मी बसून ये. हा मा पाय दुखतो म्हणून मी राहतो बसून, मा पाय दुखतो म्हणून मी राहतो बसून,
खरंय खरंय. हम्म हम्म
हिला कामाचा कटाळा येतो म्हणून ही जाती माहेराला रुसून.
हा. <laughs> भावा बहिणीनो, कुणी जाईन का बरं?
आहे का नाही भावांनो बहिणीनो? तर
राग जरी आला तरी कुणी माहेराला जाईन का भावा बहिणीनं, सांगा बरं.
का म्हणून नाही जाणार? तू जातच नाही का माहेराला?
मग अरे देवा, मी राग आले तर उलट मायकून एक काम जादा होतं पण कमी नाही होत.
आणि एक काम जादा होतो आणि चार भाकरी जादा खाती,
हा. <laughs> उपाशी राहून एक काम जादा होतं मला जर राग आला तर भावा बहिणी.
असं आहे का? उपाशी राहून.
मग
तर अजून बरेच धनी काढायचे राहिलेले आहे बरं का. हे बाशी तीन लाईनी इथं आहेत, हे चार पाच सहा सात तिथं आहेत, तीन सात झाल्या आणि तिकडं पाच सहा लाईनी आहेत, म्हणजे बरेच धने होते.
हम्म हे काय मस्त.
शेतकऱ्याचं कसं राहतं, घरी जेवढं साठवून ठेवून करता येईन तेवढं बरं.
अहो कांदा गेला गेला कांदा.
आहे शाबास.
या पहा बरं तुम्ही
अरे अरे माती लोट त्याच्यावर, माती लोट.
काय माती लोटून काय.
आता मी काय मुद्दाम घातला का त्यो? हा मी काय मुद्दाम घातला का?
हा मुद्दाम नाही इकडे भाजी इकडे या ना मग कडाला दाखवा ना भाजी.
बस ये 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 उपट ना काय हे असंच ठेवीत,
हा नाही ते हिरवं सोडून देऊ राहिले.
हिरवा सोडून दिलं.
लई हिरवं काल घ्यायचं परत काढता येईल ना.
हा का? हा
लई हिरवं घेऊन मग उपयोग नाही ना.
अशी मस्तपैकी आहे का मी तिची भाजी लय भारी आलेली आहे बरं का. आता ती उन्हाचं थोडं वेगळं दिसन, पण मी तिची भाजी पण एक नंबर आहे.
हम्म
हे बा एक उपटून दाखव तुम्हाला. हे बा दिसली का? मस्त आहे. अजून दोन चार दिवस टाईम आहे तिला. अशी अशी झटकायची, अशीच कच्ची खायची बरं का रे. कच्ची मेथीची भाजी लय भारी लागती.
चांगलं आहे.
हा हा बाय वावरात अख्खी मेथीची भाजी दिसती का तुम्हाला?
हा
हम्म हा बा हा दिसली ना. इथं कांदे असे. आणि एक काम कर बरं का, आता हे धनी बिनी निघाले का
काय? हा
तर माझ्या ज्या बहिणी येते ना का भेटायला आपल्याला, त्यांना धने दी.
हा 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 बरोबर.
नाही तर ही काय करते माहिती आहे का, इथं सा काही निघालं का धने वावा बिवा, ही तिच्या बहिणीला देती, तिच्या भावाला देती.
मग कोणाला द्यायला पाहिजे?
हा
कोणाला द्यायला पाहिजे?
माझ्या बहिणीला,
देते ना मग तुमच्या बहिणीला. कोण नाही म्हणून राहिले मी द्यायला, मी देणारच आहे तुमच्या बहिणीला सुद्धा.
माझ्या बहिणीलाच दी, तुझ्या बहिणीला नको देऊ.
माझ्या बहिणीला नको. अगो बयो
हा त्यांना काय देती
बाया, म्हणजे मग तुमच्या तुमच्या बहिणीला द्यायचे पण माझ्या बहिणीला नको.
बाया? काय बाया हम्म हम्म असंच राहतं ते, त्यांना नाही द्यायची.
अगो बाया. <laughs> हा
आपल्या आपल्या इथं
हे राहून देऊ का लई हे ना हिरवे आहे.
हिरवे ती हिरवे हिरवे नको काढू, वाळेल वाळेलच काढ.
हम्म
तसे पण मग हिरवे धनेच भारी लागते आहे का नाही भावा बहिणीनो?
हं. अहो पण ते अजून पोचले होते ते, पोचतील ते अजून हिरवे त्याला फुलं तसेच काही काही मग.
शेतकरी आहे आपलेवाले. हां पोचते ना म्हणा. एक एक सरी काढून राहिली का तू?
नाही नाही आता इथून मागं जाणार परत पुढं मग परत दोन मोठी होती ना मग माझ्या हातात तिकडं.
हे हा डायरेक्ट पटकरावर टाकून द्यायच्या.
हम्म तिकडं ठेवायला गळत नाही जास्त वाळल्यावर गळत आहे ना, काहून नाही गळत?
हा म्हणजे मग ते धने गळत नाही ना पण. हम्म हा का?
हां हे मापत आहे ना आता काढायचं याच्यात मग द्या.
हा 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 तर एक पायली भर धने होते ना आपल्याला मस्तपैकी.
हा
तुम्ही या धने न्यायला
हम्म
आणि धनेची ऑर्डर द्या, म्हणजे इकत नाही बरं का, आपल्या अशीच देऊ आपण प्रेमात, पण या न्यायला आहे की नाही रे?
हम्म ऑर्डर काय ना आपल्याला.
ऑर्डर नको म्हणती बा, ती म्हणती ऑर्डर नको. तो बहिणीला ती बरं पण फुकट.
हा माझ्या बहिणीला का?
हा
माझ्या बहिणीला फुकटच देणार आहे, तुमच्या बहिणीला फुकटच देणार आहे. घ्या काय करायचं.
नाही ना, पण एकाच दी कोणाला बी ती.
नाही नाही
अरे माझ्या बहिणीचा हक्क आहे, तुझ्या बहिणीचा हक्क नाही.
हा का?
हा
माझ्या बहिणीच हक्क नाही आणि तिच्याकडून काही आणायला हक्क आहे, आपल्याकडून द्यायला हक्क नाही.
नाही आहे. हा मग ते आणावं लागत नात्यांना, कसं मागावं लागत ना ते.
खाली ठोकाव
खाली नको ठेवू, तिकडं पटकरवर ठेव. आणि तसंच
तुमच्या हातात घेते का एक मोठी? मला धरता येईना ना आता.
मी नाही द्या, मा नाही हातात धना
काहून घ्या ना पण
नाही रे, वाशीन माझ्या हाताचा धन्याचा.
येऊ द्या ना.
अरे तुझ्या धन्याच्या हाताचा धन्याचा वाशीन
हा ना.
आहे की नाही?
हम्म येऊ द्या ना तुम्ही
तुझ्या तो धनी कोणता? हा तुझ्या धन्याच्या हाताचा धन्याचा वाशीन.
धन्याचा येऊ द्या ना.
हा त्याच्यामुळं धने माझ्याकडे देऊ नको. हम्म धर या असं मागत होती तू, आणि मग त्याचा काय उपयोग होतो?
हा ना बाय. हो त्याच्यामुळे तर तुम्हाला म्हणलं चला माझ्या संग.
हम्म तरी मी चष्मा लावेल नाही आहे का नाही भावांनो बहिणीनो?
मला दिसायला कमी आहो.
हा तुला दिसायला कमी आहे. त्या दिवशी इथं बसले बसले मी कांदी लावलेली बरं का, तो लावेल मॅच लावेल, इथं बसलो होतो ना मी, उपटली इथं आणि अशीच खोसून दिली होय.
हा ना. हा का? काय माहिती. हा
हम्म
बरोबर लावलं.
भारी आली. तर भावांनो बहिणीनो असे आमच्या शेतातली आज आज कामं चालू आहेत. तर आजचा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा. धने लागत असले तर न्यायला या. हम्म सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.
राम राम.